नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता सत्या आणि मीराने पुन्हा एकदा हॉलमध्ये छान अशी स्वतःची बेडरूम तयार केलेली असते. इकडे निरूपा आणि देविका हे दोघं बोलत असतात. निरूपा म्हणत असते, देविका काय करायचं आपण? हा सत्या तर आपल्या नाकावर टिचून पुन्हा एकदा त्या हॉलमध्ये बेडरूम बांधतोय. त्यावर आता देविका म्हणत असते, आई अहो अशा हतबल का होताय तुम्ही? तुम्ही कधीही खचून जाणारातल्या नाही आहात. अहो तुम्ही तर टक्कर देणारातल्या आहात ना. मग या सत्या आणि मीराला पुन्हा एकदा चांगलीच टक्कर द्या, त्यांना दाखवून द्या या घरात अजून तुमचंच चालतं म्हणून. त्यावर आता थेट निरूपा म्हणत असते, पण ह्यांचं काय करायचं? हे देखील आता माझ्या विरोधात जायला तयार आहेत. त्यावर आता देविका म्हणत असते, आई अहो शेवटी बाबा कधीच तुमच्या विरोधात जात नाही. आज हल्ली जर जात असतील तर त्या दोघांमुळे ना. बाबा नसताना या दोघांची चांगली शाळा घ्या. त्यावर मात्र निरूपाला देविकाचं म्हणणं पटतं आणि अशातच आता सुधाकर काही कामानिमित्त बाहेर गेलेले असताना थेट निरूपाने आता मीराला धरलेलं असतं आणि ती बोलू लागते, ए डबल पनवती, काय चाललंय? तुला काय वाटतंय माझ्या विरोधात जाऊन तुम्ही घरात असं बेडरूम बांधणार आणि तेही मला मनात नसताना? त्यावर मीरा म्हणत असते, बाईसाहेब काय प्रॉब्लेम काय तुम्हाला? तुम्हाला स्वतंत्र बेडरूम आहे, रवी भाऊजींना स्वतंत्र बेडरूम आहे, तुमच्या पंकजला स्वतंत्र बेडरूम आहे, फक्त आम्हालाच नाही. आम्ही काय तक्रार केली का? आम्ही फक्त आमची स्वतःची एक कापडाची बेडरूम इथे हॉलमध्ये बांधली, तेही कोणाला प्रॉब्लेम नाही. कधी पाहुणे आले तर आपण कापडं साईडला घेतली तर पुन्हा हॉल तयार. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, जास्त शहाणपणा करू नको, मला अजिबात चालणार नाही हे, आताच्या आता ही कापडं काढून टाकायची. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, नाही हा नाही, अजिबात काढणार नाही आणि तुम्हीही या कापडांना हात लावायचा नाही, हे मी स्पष्टपणे निरखून सांगते तुम्हाला. त्यावर लगेचच आता मागून देविका पुढे येते. ती म्हणत असते, ए मीरा, आईंशी असं मोठ्या आवाजात बोलायचं नाही हा. त्यावर मात्र आता मीरा देविकाला म्हणत असते, तू तर मध्ये बोलूच नको, आईची चमची. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट देविका म्हणत असते, काय काय बोललीस तू? मला आईंची चमची म्हणतेस तू? आणि अशातच आता मागून आलेला सत्यजित म्हणत असतो, बरोबर बोलली धुमके तू, तू माझ्या निरूपाची चमचीच आहेस. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता थेट निरूपा म्हणत असते, फुलवाली समजावून ठेव तुझ्या नवऱ्याला, मला या हॉलमध्ये अजिबात बेडरूम चालणार नाहीये. त्यावर लगेचच आता सत्यजित म्हणत असतो, निरूपा तुला काय चालणार आहे किंवा काय नाही याच्याशी मला काही घेणं देणं नाहीये. तुला माझ्या हॉलच्या बेडरूमला जर काही प्रॉब्लेम असेल ना तर तू तुझी बेडरूम खाली कर आणि आम्हाला दे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट निरूपा म्हणत असते, आला मोठा तुझी बेडरूम मला दे, चल. असं बोलून आता थेट निरूपा आपल्या बेडरूममध्ये जाते. इकडे आपण पाहतोय आता निरूपा खूपच विचार करत असते. त्यावेळेला तिला एक युक्ती सुचते. ती स्वतःशी बोलत असते, आजच या दोघांची बेडरूम जाळून टाकते, म्हणजे कसं आहे ना रहेगा बास ना बजेगी बासुरी. आणि अशातच रात्रीची वेळ असते. आता सत्यजित आणि मीरा त्या बेडरूममध्ये झोपलेले असतात. त्याच वेळेला हळूच निरूपा उठते आणि ती आता हॉलमध्ये येते. आता सुधाकरनाही जाग येते आणि सुधाकर स्वतःशी बोलत असतात, एवढ्या रात्रीची निरूपा का उठली असेल? पाणी तर इथे जवळच आहे, पण तरीही निरूपा हॉलमध्ये गेली. नक्कीच काहीतरी काळा कांड्या करण्याचा विचार तिच्या मनात आला असेल. आणि लगेचच आपण पाहतोय सुधाकर देखील आता निरूपाच्या मागे मागे हॉलपर्यंत आलेले असतात. सुधाकर आता पाहतात की निरूपा किचनमध्ये गेली आहे आणि तिने माचीसचा बॉक्स आणला आहे आणि लगेचच आता ती माचीसमधून काडीपेटी काढून समोर असलेल्या पडद्याला ती आग लावणारच. तेवढ्यात सुधाकरने आता निरूपाच्या हातातून काडीपेटी खेचत थेट तिला आडवं केलेलं असतं आणि सुधाकर म्हणत असतात, काय गे ए भरमाळे, काय करतेस तू हे? आणि अशातच आता निरूपा म्हणत असते, अहो तुम्ही. आणि अशातच सुधाकर म्हणत असतो, तू ना एक नंबरची नालायक आणि स्वार्थी बाई आहेस. अगं तुला ना दुसऱ्याचं सुख बघवतच नाही. कधी अक्कल येणार आहे तुला? किती वेळा सांगितलंय असं नको वागूस तू, पण तरीही नालायकपणा तुझ्या अंगातून कमी होतच नाही. त्यावर लगेचच आपण पाहतोय ठरल्याप्रमाणे आता निरूपा पुन्हा एकदा सुधाकरला बोलू लागते, तुम्हाला काय गरज आहे नको तिथे मध्ये पडायची? आत्तापर्यंत तुम्ही कधी माझ्यामध्ये पडलात का? नाही ना? गप गुमान राहिलात ना, तसंच यापुढे राहा. त्यावर सुधाकर म्हणत असतात, तू मला घाबरवतेस आणि तू मला सांगतेस की मी कसं राहायचं. आत्तापर्यंत मी तुला कधीच काही बोललो नाही, पण ह्याचा अर्थ हा नाही की मी तुला कधीच काही बोलणार नाही. आज तू चुकतेस तर तू चुकतेसच. त्यावर लगेचच आता या दोघांचा आवाज सत्यजित आणि मीराला आलेला असतो. मग ते दोघंही बाहेर येतात. त्यावर लगेचच सत्यजित म्हणत असतो, काय रे बाप, काय झालं? त्यावर आता थेट सुधाकर म्हणत असतात, ही निरूपा तुम्ही बनवलेल्या बेडरूमला जात होती. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता सत्यजित म्हणत असतो, निरूपा तू अजून असं काही केलेलं नाहीयेस. जर असं काही केलं असतंस ना तर मात्र मी काय केलं असतं याचा विचार देखील तू करू शकत नाही. असं बोलून सत्यजितने आता निरूपाला जणू एक वेगळाच इशारा दिलेला असतो. आणि अशातच आपण पाहतोय सुधाकर म्हणत असतात, निरूपा आत्ताच्या आत्ता एक काम कर, तुझे असले नसलेले सगळे कपडे घे आणि चालती पड या घरातून. त्यावर लगेचच आपण पाहतोय निरूपा म्हणत असते, काय काय बोलताय तुम्ही? तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? आता तुम्ही मला या घरातून बाहेर काढणार? त्यावर सुधाकर म्हणत असतात, तुला फक्त या घरातून बाहेर नाही काढणार, तर या घरातील घाण देखील या घराबाहेर जाईल, तुला जर घरातून बाहेर काढलं तर. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता थेट निरूपा म्हणत असते, प्लीज असं काही करू नका, कुठे जाईन मी? त्यावर लगेचच सुधाकर म्हणत असतात, तुला आता तुझ्या स्वतःची काळजी वाटते ना, मग जेव्हा तू हे बेडरूम जाळणार होतीस तेव्हा आतमध्ये माझा सत्यजित, माझी मीरा हे दोघं आहेत याची काळजी तुला वाटली नाही का? त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, I am so sorry, चूक झाली माझ्याकडून, पण प्लीज मला घराबाहेर काढू नका. त्यावर लगेचच आता सुधाकर म्हणत असतात, तुझ्याकडनं झालेली चूक आता मी सुधारणार आहे, तुला कायमस्वरूपी या घरातून हाकलवून देणार. त्यावर निरूपा म्हणत असते, अहो जरा तरी विचार करा, या वयात मी जाऊ तरी कुठे? त्यावर सुधाकर म्हणत असतात, तुझी काळजी मलाही आहे, पण तुला आता मी इथे ठेवू शकत नाही. एक काम कर, आपल्या गावची ही चावी घे, आपल्या गावच्या घरात जाऊन राहा, एकटीच राहा, मग तुला कळेल आपल्या माणसांची किंमत. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, प्लीज असं करू नका. पण शेवटी आता सुधाकर मागचा पुढचा विचार न करता थेट निरूपाला घराबाहेर ढकलतात आणि म्हणतात, जा ग अवदसे, तू तुझा थोबाडही पुन्हा मला दाखवू नको. आणि अशातच आता निरूपा एक मार्गी रडत असते. कोपऱ्यात उभी असलेली देविका स्वतःशी बोलत असते, बाप रे, बाबांनी तर आज अक्षरशः हद्द पार केली. कधीही पुढं पुढं न बोलणारे बाबा अक्षरशः आज चार पावलं पुढं जात आईंना नको ती शिक्षा दिली आहे. तेवढ्यात आपण पाहतोय आता थेट देविकाकडे मीराचं लक्ष जातं आणि मीरा म्हणत असते, काय देविका, मला असं वाटतंय तुलाही तुझ्या सासूबाईंबरोबर जायचं वाटतं, काय ना, त्यांच्याशिवाय तुला करमणार नाही. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, मीरा प्लीज असं काही बोलू नकोस, मला या घराबाहेर कुठेही जायचे नाहीये, मला माझं भवितव्य बघायचं आहे, त्यामुळे मला कुठे घरातून बाहेर काढू नको. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच या देविकाला सुद्धा कायमस्वरूपी निरूपाबरोबर हाकलून दिलं पाहिजे की नाही? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.